ऍक्टिंग बघा, ऍक्टिंग.
लक्ष फणस तोडतोय रस्त्यात. या, तुटला. चला.
नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आता आम्ही सावंतवाडी गावी चाललो आमच्या. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. थोड्याच वेळाने आम्ही गावी पोहोचलो, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. चला, ओम साईराम. आज या गावाच्या ब्लॉगमध्ये स्पेशल काय आहे की आम्ही गावातले देवस्थान जे आहेत ते दाखवणार आहेत. परत शिरोडा बीच असणार आहे, मग वेंगुर्ला सावंतवाडीचा एक ब्लॉग असणार आहे आपला. एक गोव्याला पण जाणार आहे तेव्हा पण मार्केटमध्ये ब्लॉग असणार आहे. आणि अजून एक ब्लॉग असणार आहे आपला जे की खाण्याचा. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम. तर साईराम सर्वांना, आपण आपल्या आता गावी पोहोचलो आहे जे की सावंतवाडीला. तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडचा स्टेशनवरचा, थांबा. तर आता आम्ही मळेवाडला थांबले आहेत. आम्ही आता मळेवाड जवळ पोहोचलो आहे. थोडा अजून दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. आणि आपली मळेवाडची प्रसिद्ध भजी जी असते, कांदा भजी, ते बरेच लोक खायला येतात.
कशी वाटली भजी? अरे भजी कशी आहे? ए,
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
खाण्यात व्यस्त झालेत. मी पण एक खातो जरा परत. कशी आहे भजी? कशी आहे?
मस्त एक नंबर. दोन वर्षांनी खाते.
दोन वर्षाने? तू तर गावीच राहतेस.
बाई मुंबईत होती ना.
मग येऊन जाऊन तर होती.
थांबायचं ना मग मी.
अरे यार, खूप दिवसानंतर
खूप होतात आमची घरात केलेली काही होतच नाही.
खूप दिवसांनी हिनी पण भजी खाल्ली आहे. मी तर सहा सात वर्षानंतर खातोय. शिरोडाची एक भजी पण आहे, ती पण चांगली आहे. त्याचा ब्लॉग आम्ही काढणार आहे. शिरोडा मार्केट आलंय. शिरोडा ना?
आपण आता पोचलो आपल्या गावी. हा बघा, आला आला गाव.
तर हा माझा भाऊ आहे जो गावीच असतो. ह्याला माहिती आहे आपण आता कुठे कुठे फिरणार आहे. आज आपल्यालाच टूर गाईड करणार आहे आपल्याला. तर नाव सांग तुझं.
होय तर. श्रेयस हरमलकर माझं नाव.
आणि मग आता आपण कुठे चालले जाता नक्की?
त्या बांधवाडी म्हाळसा देवीला.
आणि तिकडे काय आहे आज?
तिकडे आज म्हाळसा देवीचा वाढदिवस आहे.
अच्छा, मग आज आपण म्हाळसादेवीचा वाढदिवस काय नक्की केलं जातं, भंडारा आज तिकडे पण आहे, ते तुम्हाला दाखवणार आहेत. थोड्या वेळाने आपण दाखवू तुम्हाला.
हे आमची जी देवी आसा वेतोबा देवस्थान अंगापूर दोनशे पाच नंबरचा देवस्थान आसा. ही मूळ म्हाळसाई म्हणून ती प्रसिद्ध आसा. हे वेतोबा सातेरी ही भूमिया पुरवठान स्वतः स्थापना करून एकत्र केलेले, कारण साताखानाच्या डोंगरावर वेतोबा होतो आणि पर पर कावळे टेमार ही सातेरी होती. ते भूमिया पुरुषांच्या त्यावेळी ती स्थापना केली एकत्र आणून आणि त्याची भूमिया गाव असा. पण ही म्हाळसाई रामेश्वर सिद्धेश्वर कोकणे हे मूळ देवस्थान जाग्यारच असत आणि म्हाळसाई आरवली गावचा मूळ देवस्थान तसा असा. आमच्याकडे रवळनाथ म्हणजे बाराचा सुकृत आमच्या कांबळी बिलगेकडे असा आणि म्हाळसाईची संपूर्ण पूजा अर्चा जे काय कार्यक्रम होतो हे आमच्या कांबळी कुलाचाराकडे असत. हयसर कोणत्याही प्रकारचे गाव गावचे नाही. त्यावेळी बाराचा रवळनाथ येतो लोक काय तिकडे कामं असली तर गावची मंडळी आमका आमंत्रण देऊन थंयसर येतली, हयलो काय कार्यक्रम करतोय आम्ही तिकडे जरी असला हे आमका देवस्थानतून आमंत्रण येता आणि आम्ही त्या बाराचा सुकृत म्हणून आमच्याकडे रवळनाथ जाता. विरती काम करण्याची गावाची जी रीत रिवाज असा ही आमची कांबळी कुलाचाराकडे थोडीशी असा.
कोंबे कापणे म्हणजे अशा गोष्टी असतात, सांगणं बोलणं करणं गावाची कामं जी असतात ती आम्ही कांबळी कुलाच्या माणसाचे माणसं म्हणून करतोय थंयसर. मला मंदिराची स्थापना अशी नक्की सांग, पण आमची ही काय ती चौथी काय ती तिसरी स्थापना असा माणसाची अशी ऐकवात असा आपलं असं एकोणीसशे एकतीस साली पुनर्प्रतिष्ठा असतो ते बोर्ड होतो होतो लिहिलो.
मंदिराची स्थापना कधीपासून आहे?
त्याच्यानंतर आम्ही ही स्थापना परत केली एकोणीसशे दोन हजार सहा मध्ये. समजला मग? पण आमच्या आता काय पूर्ण तसं आमच्याकडे कांबळी कुलाचार्याकडे काही जर असं लिखाण आमका मिळणार नाही ही बाबा किती नंबर आपली स्थापना झाली असं आपल्या ठिकाण आमच्या गावकीकडे आम्ही चौकशी वगैरे केली काय बा आपली गावकरी माणसामध्ये किती स्थापना असा.
काका, तर आजचा आपला कार्यक्रम आहे तो कसा केला जातो त्याबद्दल थोडं सांगेल का?
आजचा जो कार्यक्रम असतो ना आमचा, तो ह्या कार्यक्रमाच्या अगोदर जी तारीख ठरली जाते वैशाख शुद्ध, त्या तारीखला आपल्या वाडीतली एक मीटिंग होते. ती मीटिंग झाल्यानंतर असं ठरलं जातं की कसं कसं अरेंजमेंट करायची, म्हणजे कुठचा मंडप, जेवणाचा मंडप कुठे करायचा. आता देवावर जे विधी असतात ते सकाळी जवळजवळ नऊ वाजल्यापासून ब्राह्मण पाच ब्राह्मणामार्फत विधी केले जातात आणि त्याच्यानंतर ते विधी झाल्यानंतर महाप्रसाद होतो. महाप्रसाद झाल्यानंतर आरती होते आणि आरती झाल्यानंतर लोकांना इकडे महाप्रसाद वाढला जातो. जोपर्यंत आपल्याकडे महाप्रसाद आहे अवेलेबल तोपर्यंत आपण महाप्रसाद वाढतो. आणि जेव्हा सकाळी ज्या दिवशी वाढदिवस असतो देवीचा त्या दिवशी सकाळी देवाला आंघोळ घातली जाते. त्याच्यानंतर दुधाचा अभिषेक केला जातो. अभिषेक केल्यानंतर ते ब्राह्मणामार्फत जवळजवळ दोन ते अडीच तासाचं त्यांचं पाठ वाचन असतं, ते पाठ वाचन केलं जातं. ते केलं झालं ते केल्यानंतर हे सगळे आपले या वाड्यातले जे भाविक सगळे आहेत ना ते आपल्या बरोबर तिथे उपस्थित असतात. सगळ्यांच्या सहकार्याने हा आपण कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडून घेतो.
Two hours later.
आपल्याला फणस भेटला आता, गावातला पहिला फणस.
खरंच बोलते, लक्ष फणस तोडतोय रस्त्यात. तुटला.
पहिला फणस पहिला पण तोडणार आहे, थांबा तुम्हाला दाखवतो.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
प्रकारे फणस तोडलाय लक्ष्मी. आता फणसाची भाजी आहे, रात्री जेवताना
आंबे पण तोडू आंब्यासाठी. हा.
नाही नाही ह्याच्यात नाही.
आणि हे बघ, हे गावातले हेंग काय तोडू घेणार नाही, पळतय हो.
हा हा. अरे दुसऱ्यांचं नाही रे बाबा, दुसऱ्याच्या मालकीचा कसं चोरतले
मग तुमच्याकडे असत कितके लागले
का? हो आहेत ना, तुला मोजूक ना.
तरी अंदाजे कितके लागले?
गाडी गाडी.
गाडी इली, गाडी इली. हसतात ते बरे. आता खाय चाललो आपण तर सांग.
तो माहिती आहे भाई बोललेला
आता वेतोबा मंदिर आरवलीचा.
आरवली खायसून.
हम्म.
आपला टूर गाईड आहे.
हा टूर गाईड.
हा हा टूर गाईड आहे आमचा.
<laughs>
हा पुढे चालतोय आणि आम्ही असे वाट काढून काढून शॉर्टकटनी जातो चालत.
हा गाईड.
तर आता आम्ही म्हाळसादेवीच्या मंदिरात होते, तिथून आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागली चालत यायला. आपण आता कुठे आलो आहेत?
श्रीदेव वेतोबा मंदिर आरवलीचं.
आरवलीचं.
हम्म.
आता तुम्हाला व्हिडिओ दाखवतो वेतोबा मंदिरचं, बघा ना.
पाहुणे.
जेथे गाव तेथे देव, जेथे देव तेथे भाव. हा, जेथे गाव तेथे देव, जेथे देव तेथे भाव. कैक रूपे कैक नाव, कैक रूपे कैक नाव.
ओम नम पराय शिवात्मने वेतालायन्मा हा वेतोबाचा मूळ मंत्र आहे. हे आरवली गाव विजयनगर साम्राज्य ज्यावेळी होतं त्यावेळी या गावाचं नाव हरवली म्हणून होतं. हर म्हणजे शंकर, वल्ली म्हणजे वस्ती. या गावात रामेश्वर, सिद्धेश्वर, लिंगेश्वर अशी शंकराची बरीचशी स्थानं आहेत. त्यामध्ये हे एक स्थान वेतोबा. वेतोबा हा आरवली गावात शिवस्वरूपात उभा आहे. नवनाथाच्या पाचव्या अध्यायामध्ये कालिका देवीचा उल्लेख आहे. कालिका देवीने राक्षसाचा संहार केला आणि ह्या अडूर गावात विश्रांती केली, म्हणजे आजचं कुडाळ हे शहर. त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथाने कालिका देवीकडे शाबरी मंत्र आपल्या जिभेवर राहावा असं मागणं केलं. ते सहजपणे देणं घेणं झालं नाही, युद्ध झालं. त्यात कालिका देवी अपयशी ठरली आणि शंकर अशा सांगण्यावरती हा शाबरी मंत्र मच्छिंद्रनाथांना देण्यात आला. आरवली गावात नाथपंथीय सत्पुरुष भूमय्या यांनी ह्या देवाची शाबरी मंत्राद्वारे स्थापना केली, हा म्हणून वेतोबा. आपल्या सिंधुदुर्गात वेताळाची बरीचशी स्थानं आहेत, एकशे त्रेचाळीस स्थानं आहेत. त्यामुळे प्रमुख वेतोबा म्हणून आरवली गावात हा पूजला जातो. नवस्मान स्वरूपात देवाला केळ्याचा घड दिला जातो.
माझं कुलदैवत माझं कुलदैवत, माझं कुलदैवत, माझं कुलदैवत, माझं कुलदैवत.
रंबादी फळ हे केळ्याचं केळी म्हणून देवाला हे प्रिय आहे.
आ, अरे वा,
भेटला भेटला, चला
भेटला. मन करू.
तुम्हाला आता सांगितलंच मी वेंगुर्लेला आम्ही आडारी उभं. आम्ही लहानपणी यायचो जेव्हा इकडे भरपूर आंबे लागायचे. आता तरी आंबे पिकले नाहीत, पण आम्ही दोघं, मी आणि माझा टूर गाईड, आम्ही भरपूर आम्ही आंबे काढायला यायचे इकडे. ते इकडे आता पण असे आंबे बघून असंच वाटलं की एक काढूया आपण, म्हणून आता एक काढला आम्ही, दाखवलं तुम्हाला. पुढे जाऊया आता.
आपले आपण आता सातेरी मंदिराकडे पोचलो आहोत वेंगुर्ल्याचं. हे इकडचं परिसर आहे मंदिराच्या बाजूचं. तर आपण सातेरी मंदिराकडे आलो आहोत, तर थोडीफार माहिती आपल्याला काका देतील.
हं. माझं नाव सुनील हरी परब. मी देवस्थानचा मानकरी, अ, ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि आमचा व्यवस्थित कारभार इकडे चालू आहे ट्रस्टचा. ट्रस्टच्या वतीने हे सगळे कार्यक्रम होतात. देवस्थान पण आमच्या ट्रस्टच्या वतीने चालत आहे. आज जे <clears throat> भाविक लोक येतात त्यांना आमची चांगल्या प्रकारची देवळात सुविधा आहे. ती प- पूर्वी पाच सातशे वर्षाची परंपरा अशी आमच्या आजोबांनी आम्हाला सांगितले की वडिलांनी सांगितले, हे ऐकवण आमची पांडवकालीन हे मंदिर आहे असं ऐकवत आहे. आणि ही मूळ भूमिका म्हणून आमची मूळ देवी अ- अणसूरला आहे. ती तिकडून भक्ताच्या भक्तीपोटी इकडे वेंगुर्ल्यात आली. म्हणजे आमचा मूळ पुरुष तिकडे पूजा अर्चा करायला नेहमीप्रमाणे रोज अ, पूजा अर्चा करायला जात होता. त्यावेळी त्याला म्हणजे वृद्ध काळ ज्या- ज्यावेळी त्याला आला, पण, अ, जाण्यास त्याला जमत नस नसल्यामुळे देवीने त्याला साक्षात्कार घडला की मी तू आहे तिथे मी येते म्हणून. आणि तो साक्षात्कार घडला. गाईच्या अ, दुधाच्या आहे ना ते रोहिण रोहिण ही किती आणि ती जागृत देवस्थान म्हणून मानलं जातं वेंगुर्ला, ते ग्रामदेवता म्हणून मानली जाते.
हम्म.
ती भक्तांना म्हणजे संकटकाळी पण पावते, अ, नवसाला पण पावते आणि बारा पाच मर्यादा म्हणून इकडे आहे. म- मेळेकरी म्हणून तिचा मेळेकरी म्हणून आज गावरेटीचं काम पा- पाहतो. मेळेकरी म्हणून निशाण कटे आहे.
अच्छा.
नऊ दिवस नवरात्र उत्सव वगैरे चालू होतात.
हा, नवरात्र उत्सवाला पण आमच्या नऊ दिवस उत्सव अ, साजरा होतो.
देवीच्या वाट
त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची भजन येतात. आमच्याकडे इकडे गरबा हा म्हणून पारंपरिक पद्धतीनेच भजनच प्रकार ठेवलेला आहे.
पारंपरिक
फक्त गरबा वगैरे हा प्रकार नाही.
या देवीची स्थापना कधीपासून झाली म्हणजे?
ऐकून आमच्या आता काय इकडे आली ही सातशे वर्षाची घटना आहे अशी आमच्या ऐकत आहे, पांडवकालीन म्हणून सांगितले आहे.
पांडवकालीन म्हणून
अच्छा.
फार कधी काय त्या- त्याची इतिहास मिळत नाही. आणि कागदोपत्री आम्ही तसंच, पण आमचं ते मोडी लिपीत आहे कागद, ते काय आता वाचणारे कोण नाही आहेत कागद, पण मोडी लिपीत आहे.
अच्छा. हा.
<clears throat> त्याचे प्रमुख मानकरी म्हणजे परबच आहे.
वार्षिक देवीचा वाढदिवसाचा कार्यक्रम
<clears throat> होतो पण मोठं चार पाच हजार लोक भाविक अ, जेवायला आहे, महाप्रसादाला येतात मोठा.
वार्षिक कार्यक्रम भाविक महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि बऱ्यापैकी चांगल्या म्हणजे सहकार्य आहे.
आणि अ, आमच्या सहकार्य म्हणजे उत्सव समिती आमच्या सहकार्य करते. आमच्याकडे बॅच आहे पन्नास साठ लोकांची, म्हणजे परब पिलगेची. मग इतर प- पाहुणे म्हणजे गावडे म्हणा, सावंत म्हणा, हे सगळं येऊन तिथे मदत कार्य करतात आणि आमच्या ताटात संपन्न होतो.
मस्त.
हा.
तर आता आपण आलो आहोत मानसेश्वर या देवस्थानाकडे. आपण आता वेंगुर्ला बंदरवरून आलो आणि आता आपण तिथून अर्धा एक किलोमीटर पुढे आलो. आता मानसेश्वर मंदिर आहे, ते आता आम्ही तुम्हाला दाखवतो. इथे वेंगुर्ला ब बस स्टँड आहे, बस स्टँडच्या थोडंच पुढे हे मंदिर आहे, ते आता आपण बघूया.
मानसेश्वर मंदिर.
चला.
चला.
तर माहिती ना मला दाव टाकून दे
तर आपल्या समोरच आता मानसेश्वर मंदिर आहे आणि इकडचं पण एक निसर्ग आपण पाहू शकतात. संध्याकाळची वेळ आहे, पावणे साडेसहा वाजले आता. आता मी मंदिराच्याच बाहेर आलो.
चुरमुऱ्याचे लाडू घेऊन येतो. आपलं हे मानसेश्वराचं जे मंदिर आहे तर त्याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. या झेंडे तुम्ही बघू शकता, झेंडे जे एवढे लावले त्याबद्दल, आणि आपण मगाशी जे चुरमुऱ्याचं लाडूचं बघितलं त्याबद्दल पण ते सांगतील.
हे मानेश्वर एक जागृत देवस्थान आहे. काय आपल्या मनात इच्छा ती परिपूर्ण होते. समजा कुठे पैसे अडकले, मूलबाळ होत नाही, लग्न होत नाही, काय असेल ते काम होऊन जातं. त्यावर नवस करतात, माझं हे काम होऊन दे, मग तुला निशाणकाठी घाले, त्याप्रमाणे निशाणकाठी घालतात. आणि याची श- अं, हे जत्रा असते माघ शुद्ध अष्टमी, अष्टमी जत्रा असते. आणि जी जत्रा असते ना ती बत्ते जत्रा म्हणतात. बत्तेची जवळ चारशे पाचशे त्याला बत्ते असतात, त्या बत्तेवर त्यांचं सगळं नाटक होतं. अशी याची प्रचिती आहे. इकडनं मुद्दाम वाद्य चालत नाही. तेव्हा ह्याचा भाग आहे ना तो राखणदार आहे, कारण ते पाण्यात त्याचं आधीच नाही ना तिथे ते दोन मिनिटं बसतात आणि नंतर रात्रीची फेरी मारतात, म्हणून त्याला राखणदार म्हणतात.
हम्म. हा,
बाकी ते ते- त्याला काही प्रिय आहे.
मग आपण ते चुरमुऱ्याचा लाडू तो अच्छा.
काही जण प्रेमाने भजी देतात, काही जण पंच फरसाण देतात, चिरमुरे लाडू देतात.
हा हा
असं त्याला काय दिलं तुम्ही त्याला ते प्रिय आहे. ते मनाने देतात ना, ते प्रिय.
हम्म ओके.
हा, ते नवस करतात ना, माझा मुलगा होऊन दे, निशाण गादी घाले.
ते निशाणाबद्दल काय? हा,
मी दहावीत परीक्षेत मुलगा बसला, चांगल्या वर्गाने पास होते, निशाण गादी घाले.
तर निश
बारावीत मुलगी आहे, चांगल्या पास होते, निशाण गादी घाले, असं नवस करतात.
आणि हे सुरुवातीपासून चालू आहे.
हा, हे सुरुवातीला प्रयत्न वाढ झाले, आता तिची प्रचिती एवढी झाली ना भरपूर.
आता जो येतो तो नमस्कार करतो आणि लावतो.
हा, नमस्कार निशाण हा.
आता आम्ही व्हिडिओ संपवतो आमची. आता आम्ही कुठे कुठे होतो ते सांगतो. पहिला आम्ही वेंगुर्ल्याला गेले. वेंगुर्ल्याला कुठे?
आडारी उभा दांडा.
आणि तिथून आम्ही वेंगुर्ल्याचा बंदर बघितला.
सातेरी मंदिर.
हा, सातेरी मंदिरात पण गेलो. तो वेंगुर्ल्याचा बंदरची ते गेले, आम्ही फोटो वगैरे काढले. तिथून आपण मंदिर कुठलं होते?
मानसेश्वर.
हा, मानसेश्वर मंदिराजवळ आले. मग आम्ही हा
डेपोच्या अलीकडेच आहे थोडं, जवळच आहे डेपोच्या मानसेश्वर. आणि बस स्टँडवरच अजून परत साई साई साईबाबांचं मंदिर आहे.
साईबाबांचं मंदिर होतं. आणि आता मी बसनेच परत घरी जातोय.
हा,
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला असेल नक्की सांगा. आवडत असेल आमचे ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम Sairam.
होऊन जाईल.
Bye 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 bye. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.